नमस्कार. तर आपण आता ओंकार नक्कीच चांगलं करायला शिकला असाल आणि हे तुम्ही केल्यानेच होत आहे. तुम्ही प्रयत्न करा, उच्चारण बाहेर स्पष्ट येऊ द्या. रात्रीच्या वेळी जरी ओंकारचा आवाज आपल्या शांतपणे हळू आवाजात करायला लागला, मला वाटतं की शक्यतो कोणाला त्रास होणार नाही. नाही तसं होत आहे, तुम्हाला रात्री उच्चारण नाही करायचं आहे, तर मग रात्रीची वेळ असेल, तुम्ही अनुलोम विलोम करून झाल्यानंतर प्रणव का ध्यान करू शकाल. त्याच्यासाठी मी तुम्हाला आधी पहिल्यांदा आपण जर भ्राम भ्रामरी उद्गीत केल्यावर प्रणव का ध्यान कसं करणार आणि भ्रामरी उद्गीत न करता प्रणव का ध्यान कसं करणार. आता भ्रामरी उद्गीत केल्यानंतर आपल्याला ते केलेलंच असल्यामुळे ओंकार, बघा एखादं गाणं आपण सकाळी सकाळी ऐकलं की ते ऐकलेलं असल्यामुळे आपल्या मनात ते दिवसभर चालू राहतं, आपण ते ऐकलेलंच आहे, त्यामुळे ते इझिली आपल्याला ते गुणगुणत राहतो दिवस आपला, त्या दिवसभर ते गाणं आपल्या छान डोक्यामध्ये तरोताजा राहतं. पण जर तुम्ही ऐकलेलंच नाही गाणं आणि मग मग त्यावेळेला आणि तुम्हाला गुणगुणायचं आहे तर मग कसं होणार. त्यासाठी दिवसा कधीतरी तुम्ही ओंकार, रात्र नाही, रात्री नाही तुम्हाला करता येत ओंकाराचं उच्चारण, तर दिवसा आठवणीने जेव्हा तुम्ही ओंकार करून प्रणव का ध्यान करून घेतलेलं असेल त्याची आठवण करायचा प्रयत्न करायचा आहे. तर प्रणव का ध्यानमध्ये काय असतं, एरवी इतर ध्यानामध्ये आणि प्रणव का ध्यानमध्ये एवढाच फरक आहे. प्रणव का ध्यानमध्ये तुम्ही फक्त व फक्त ओंकार ह्याच्यावर ध्यान लावता, तुम्ही म्हटलेल्या ओंकाराची आठवण करता, तुम्ही म्हटलेल्या ओंकाराच्या गुंजनाची आठवण करता, त्याचेच नाद तुमच्या कानामध्ये उमटत आहेत. म्हणजे तिथे कुठल्याही बाकी मंत्राचा वगैरे ध्यान नसतं. एरवी आपण ध्यानाला बसतो त्या मनात असलेलं ज्याला जसं आवडतं तसं कोणी ओम ओम नमः शिवाय म्हणतं, कोण श्रीराम जयराम जय जयरामचं ध्यान करतं, म्हणजे कॅसेट लावा किंवा हे लावा, कोणी गायत्री मंत्र लावून घ्या ध्यान म्हणतं. इथे ओं प्रणव का ध्यानमध्ये फक्त ओंकार आणि ओंकाराचंच तुम्हाला ध्यान करायचं आहे. पहिल्यांदा तुम्ही भ्रामरी केलेली असते, मग उद्गीत म्हणजे पूर्ण उच्चारण, भ्राम भ्रामरीमध्ये फक्त गुंजन, तिथे ओंकाराचं स्पष्ट उच्चारण नाही, फक्त ओंकाराचं तुम्ही गुंजन केलेलं आहे आणि उद्गीतमध्ये तुम्ही पूर्ण उच्चारण केलेलं आहे. आता तुम्ही पूर्ण मौन असणार. पुन्हा मी सांगितलेली स्थिती बसण्याची कशी, म्हणजे तुम्ही झोपलेले असाल तरी तुमची रीढ़ की हड्डी सरळ असणार, पण जेव्हा तुम्ही बसून करतात रीढ़ की हड्डी सीधी, गर्दन सीधी, आंखें बंद, चेहरे पे हलकी सी मुस्कान, हे गरजेचं आहे. रीड तुमची माकडहात सरळ, मान सरळ, डोळे बंद, चेहऱ्यावर हलकं हास्य हे पाहिजेच पाहिजे कुठल्याही पद्धतीचा प्राणायाम करताना. आणि आता तुम्ही जे ओंकाराचं गुंजन केलेलं आहे, ज्या ओंकाराचं तुम्ही उच्चारण केलेलं आहे ते तुम्ही कानामध्ये ऐकतात, त्याचा नाद तुमच्या कानात उमटत आहे. तुमच्या अंगामध्ये तुम्ही त्या उच्चारणानंतर केलेले काही कंपन, कोणाला हातामध्ये, कोणाला हृदयामध्ये, कोणाला कधी त्यावेळच्या तुमच्या मानसिक स्थितीप्रमाणे कुठे ना कुठे त्याचे कंपन तुम्हाला जाणवतील. आता तुम्ही म्हणाल मला हे अजूनही स्पष्ट होत नाही, तर तुम्ही बघा देवळात जाता, बाकी देवळात शांतता असेल आणि तुम्ही घंटी वाजवता, घंटी वाजवून घंटा वाजवणं बंद केल्यावर सुद्धा त्या देवळात एक टणकार तुम्हाला ऐकायला येतो. तुम्ही देवाकडे हात बंद करून हात जोडून थांबलेले आहात, घंटा बंद झालेली आहे, पण त्या बंद घंटेचा सुद्धा एक टणकार तुमच्या कानामध्ये घुमत आहे. इतका सुंदर आवाज तुमच्या त्या तुम्हाला ऐकायला येतोय. तीच घटना तुमच्या ओंकाराच्या बाबतीत होते. कधी एखादं भांडं तुमच्या हातातून पडतं, पटकन तुम्ही ते उचलून घेता, पण त्या शांततेमध्ये भांडं उचललंय तरीसुद्धा एक गुंजन त्या वातावरणात आवाजाचा कंपन शांतपणे असेल तर तुम्हाला ऐकायला येतो. तसंच तुम्ही म्हटलेल्या ओंकारच्या गुंजनाचं आणि तुम्ही उच्चारण केलेल्या ओंकाराचं आवाज तुम्हाला उच्चारण न करता, गुंजन न करता पुन्हा पुन्हा कानावर ऐकायला येत ऐकायचा तुम्ही आतून प्रयत्न करतात, त्या नादाचा ऐकायचा प्रयत्न करतात, ते कंपन तुमच्या शरीरामध्ये उमटतात, त्याला प्रणव का ध्यान म्हणतात. आपण माझं ऐकतात त्याबद्दल मी आपली खूप आभारी आहे.